नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे घरगुती गणेशोत्सव सजावट रील स्पर्धेचे आयोजन दोन हजार पंचवीस. शिवसेना शिंदे गट पुणे जिल्हाध्यक्ष निलेश अशोकराव काळभोर व सामाजिक कार्यकर्त्या सौ. स्मिता निलेश काळभोर यांच्या वतीने घरगुती गणेशोत्सव सजावट रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती निलेश काळभोर यांनी दिली. सदर स्पर्धा ही जिल्हा परिषद गट लोणी काळभोर, कदम वाकवस्ती आणि वडकी परिसरापुरती मर्यादित आहे. सजावटीचा व्हिडिओ साठ सेकंदांपेक्षा जास्त नसावा आणि तो ॲट निलेश काळभोर ऑफिशियल या इंस्टाग्राम I D सोबत कोलॅबोरेशन करून अपलोड करणे अनिवार्य आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक पंधरा हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दहा हजार रुपये व तृतीय सात हजार रुपये व सन्मानचिन्ह देण्यात येणार असून याव्यतिरिक्त पीपल्स चॉईस अवॉर्डसाठी पाच हजार शंभर रुपये रोख देण्यात येणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्पर्धकांना ऑगस्ट सत्तावीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर आलेल्या स्पर्धकांचा विचार केला जाणार नाही. अधिक माहितीसाठी नऊ एक चार सहा एक सात एक दोन पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांचे वतीने करण्यात आले आहे. तसेच येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही शिवसेना शिंदे गट यांच्या तिकिटावर लढविणार असल्याचे निलेश काळभोर यांनी Thalak ghadamodचे प्रतिनिधी मंगेश काळभोर यांना सांगितले आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.